Shiradhon तालुका कळंब येथील के.एन. मराठी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी माझा MAHARASHTRA प्रज्ञा शोध यांनी शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये घेतलेल्या परीक्षेत बाजी मारली आहे. भविष्यात नवोदय आणि स्कॉलरशिप परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी या परीक्षा महत्त्वाच्या ठरत आहेत. या परीक्षेत शाळेच्या एकूण 10 विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. त्यामध्ये इयत्ता दुसरीचा असद सलीम शेख हा विद्यार्थी Dharashiv जिल्ह्यात प्रथम, हर्षवर्धन नितीन सुरवसे याने कळंब तालुक्यात प्रथम, केंद्रातून देवयानी सुरवसे, असद इम्रान बेग, श्रावणी सुरेश सत्वधर यांनी यश मिळवले. इयत्ता तिसरी वर्गात जोया सलीम शेख ही जिल्ह्यात प्रथम, आयमन इरफान शेख तालुक्यात प्रथम, केंद्रात राठोड विवेक परमेश्वर, मुळे शिवम दत्ता, उजेब शहनवाज दखनी यांनी यश मिळवले असून याच कार्यक्रमात उपक्रमशील नवोदय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेणाऱ्या जिल्ह्यातील 4 शिक्षकांना बेस्ट टीचर हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यामध्ये के.एन. मराठी प्राथमिक शाळेचे बालाजी नाडे सर यांना बेस्ट टीचर म्हणून गौरविण्यात आले. हा गुणगौरव सोहळा कळंबच्या पंचायत समितीच्या सभागृहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल माने, अध्यक्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस व्यापारी संघ, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामहरी चाटे, पोलीस उपनिरीक्षक प्रभा पुंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कळंब, शिवाजी गिड्डे, भाजपा नेते ओंकार कुलकर्णी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण तांबडे सर यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रियंका तांबडे आणि बालाजी सुरवसे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमीन साहेब खतीब, NTV news Marathi, Kalamb, Dharashiv.